नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. प्रभाग क्रमांक एक मध्ये मनसेच्या प्रचार कार्यालयाचे जल्लोषात उद्घाटन. नाशिक शहरातील प्रभाग क्रमांक एक मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मनसेच्या उमेदवार प्रिया मयूर गांगुर्डे पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. हा कार्यक्रम सायंकाळी सहा वाजता गुलमोहर नगर, दिंडोरी रोड, म्हसरूळ येथे पार पडला. उद्घाटनाप्रसंगी ढोल ताशांच्या गजरात मनसे कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. परिसरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले असून कार्यकर्ते व समर्थकांनी एकमेकांना शुभेच्छा देत आनंद व्यक्त केला. यावेळी उमेदवार प्रिया मयूर गांगुर्डे पाटील यांनी नागरिकांशी संवाद साधत प्रभागातील मूलभूत प्रश्न, नागरी सुविधा आणि विकास कामांबाबत आपली भूमिका मांडली. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मनसे कटिबद्ध असल्याचा विश्वास व्यक्त केला. या प्रचार कार्यालयाच्या माध्यमातून मतदारांशी थेट संपर्क साधत निवडणूक प्रचार अधिक प्रभावीपणे राबवण्यात येणार असून जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देत कार्य केले जाईल, असे यावेळी सांगण्यात आले. ब्युरो रिपोर्ट आदित्य झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
प्रभाग क्रमांक एक मध्ये जे आमचे म महाराष्ट्र सेना विकास आघाडीचे जे उमेदवार आहे ते अतिशय सर्वसामान्य आहेत, सुशिक्षित आहेत आणि प्रामाणिक आहेत. सर्व जनतेचा त्यांना पाठिंबा बघून आता त्यांचा विजय कोणी रोखू शकत नाही आम्हाला आम्हाला दिसत आहे. कारण की इथले जे पहिले उमेदवार होते ते अतिशय ना नाशिकमधले अप्रामाणिक आणि भ्रष्टाचाराने बरबटलेले उमेदवार होते आहेत. कारण की नाशिक महानगरपालिकेत जे अनेक घोटाळे झाले ते यांच्याच माध्यमातून झालेले आहे, असे मी तुम्हाला सर्वांना जाहीरपणे आणि छातीठोकपणे सांगू शकतो. या या त्यावेळेस त्यांनी रस्त्याचे घोटाळे, जे आपल्या ज्या प्रॉपर्टी आहे, ज्या पब्लिक प्रॉपर्टी आहे त्याच्यातल्या बऱ्याचशा त्यांनी ते बिल्डरांच्या घशात घातलेल्या आहे. रस्त्याच्या टेंडरमध्ये अनेक घोटाळे केले, त्यामुळे रस्ते आज चालायसारखे चालायसारख्या जोगे राहिलेले नाही, अनेक ॲक्सिडेंट झालेले आहे. यांना धडा शिकवण्यासाठी जन जनतेने, नागरिकांनी, मतदारांनी आमच्या या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा. याचा तुम्हाला याचा प्रतिसाद तुम्हाला नाशिक महानगरपालिकेत निश्चित दिसेल अशी मी घोषणा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार प्रिया गांगुर्डे यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आज या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या प्रमाणात झालं आणि याचबरोबर हा इथलं पब्लिक यांना खूप सपोर्ट आहे आणि येथे इथले जे प्रभागातील जे काही लोक आहेत ते सर्व मध्यम वर्गातले लोक आहेत. या लोकांनी अक्षरशः वर्गणी काढून या आमच्या चारही उमेदवारांना पुढं केलेलं आहे. इथली जी काही जी लढाई आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा प्रकारची लढाई आहे. इथं मातब्बर असे दुसऱ्या राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहेत आणि यांना केवळ पैसे आणि पैशाचा माज आहे आणि हे सर्व उतरवण्याची एकच ताकद फक्त या जनशक्तीमध्ये आहे. आणि ही जनशक्ती आज शिवशक्ती आमचं जे दोन्ही ठाकरे बंधूंनी जे आज काही प्रचार ह्याचं ओपनिंग केलं, घोषणा केलेली आहे आणि आजपासून खऱ्या अर्थाने आमचा प्रचार चालू झालेला आहे. आणि मी आज या उद्घाटनाच्या निमित्तानं या सर्व आलेल्या मतदारांना एकच आव्हान करीत आहे, या चारही उमेदवारांच्या बरोबर आपण मोठ्या ताकदीने उभे राहा आणि त्याला या येथील सर्व मतदारांनी भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे आणि याचं प्रत्यंतर आपल्याला येत्या पंधरा तारखेला संपूर्ण प्रभागामध्ये दिसेल. आज हे दिसायला जरी साधे माणसं असतील तरी यांचं कर्तृत्व मोठं आहे आणि हे येत्या पंधरा तारखेला ही जनता इथं दाखवून देईल याच्यावर आमचा विश्वास आहे. या ठाकरे बंधूंनी अनेक इथं नाशिक शहरातच काय आणि महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी मोठमोठे पदापर्यंत माणसं नेऊन सोडली, परंतु आजकाल लोकांना पैशाची भुरळ पडलेली आहे आणि त्याच्यामुळं हे सत्तेशिवाय राहू शकत नाही, म्हणून हे इकडून तिकडे उड्या मारतायत आणि पक्ष सोडून जात आहेत. यांना सगळ्यांना चपराक दिल्याशिवाय जनता राहणार नाही असा माझा पूर्णपणे विश्वास आहे. आणि म्हणून आम्ही सर्वांना आज विनंती करीत आहोत की आपण सर्वांनी या चारही उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा असं मी परत एकदा आवाहन करतो आणि या चारही उमेदवारांना आम्ही खूप अशा शुभेच्छा देतो.
मी महा महानगरपालिकेचे अधिकृत उमेदवार आहे. मला बोला बोलायला दिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. मी तुमच्यासारखे एक सामान्य माणूस आहे आणि तुमचे प्रश्न हे माझे प्रश्न असतील. मी फक्त राजकारणात येण्याचा मार्ग माझा फक्त सत्य नव्हे तर तुमचे सामान्य माणसांचे प्रश्न सोडवणे हाच असणार आहे. धन्यवाद.
ओके. नाशिक महानगरपालिकेने होऊ घातलेल्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक एक मधून आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सर्व उमेदवारी करीत आहोत. या प्रभागामध्ये असलेले प्रलंबित प्रश्न, या भागात असलेल्या कामांचा मोठा तुटवडा, रस्त्यांची अवस्था, पाण्याची परिस्थिती, जलवाहिन्या नादुरुस्त, पाणीसुद्धा वेळेवर येत नाही प्रभागामध्ये, पाणी पण पूर्ण दबावाने येत नाही, कमी दाबाने पाणी असतं, कधी कधी दोन दोन दिवस पाणी नसतं. असे सगळे मोठमोठे प्रश्न या प्रभागामध्ये आहे. सीता सरोवर सारखा धार्मिक जे क्षेत्र आहे त्याचा सुद्धा मोठा मुद्दा, सिंहस्थ पर्व काळातली ही नाशिक महानगरपालिकेची निवडणूक आहे, तरी पण एक धार्मिक आणि पौराणिक महत्त्व असलेले श्री क्षेत्र सीता सरोवर याचा सुद्धा विकास होणं खूप गरजेचं आहे. यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे उमेदवार या प्रभागामध्ये नक नक्कीच प्रयत्नशील राहू असं आम्ही सर्व तमाम जनतेला व मतदारांना आश्वासन देतो.